नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात मी निलिमा आपल्या सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपल्या महाराष्ट्र राज्यात सोयाबीन या पिकाचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. त्यातही विदर्भ, मराठवाडा या भागात सोयाबीनची लागवड आणि उत्पादन हे जास्त प्रमाणात होतं. खरीप हंगामातील नगदी पीक म्हणून शेतकरी सोयाबीनची निवड करतात. शिवाय आहाराच्या दृष्टीनेही सोयाबीनला अत्यंत महत्त्व आहे. पण असं असलं तरी सोयाबीन या पिकाची लागवड करताना याचं व्यवस्थापन करणं, नियंत्रण करणं खूप गरजेचं असतं. म्हणजे सोयाबीन पिकाची लागवड करताना पाणी, खत हे व्यवस्थापन कसं करावं, पाण्याचं प्रमाण किती असावं, त्याचबरोबर हवामान, जमीन या सगळ्या गोष्टींचा विचार लागवड करताना करावा लागतो. याचबरोबर सोयाबीन पिकावर येणारं कीड, रोग या सर्वांचं नियंत्रण आपण कशा प्रकारे केलं पाहिजे या तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या कार्यक्रमात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आपला आजचा विषय आहे सुधारित सोयाबीन लागवड तंत्रज्ञान. याच विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत योगेश यादव सरांची थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे नारायणगांव, पुणे जिल्हा येथे कृषी विज्ञान केंद्रात सर मृदा विशेष तज्ज्ञ म्हणून सध्या कार्यरत आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला तुम्हाला हाच प्रश्न विचारायचा आहे की सोयाबीन या पिकाची लागवड ही जास्त प्रमाणात केली जाते कारण यासाठी खर्च कमी येतो, तर त्या अनुषंगाने आपल्या आहाराच्या दृष्टीने आणि शेतीत सोयाबीन या पिकाला काय महत्त्व आहे, याची उपयोगिता काय आहे?
सोयाबीनचं महत्त्व शेतकऱ्यांसाठी एक सोन्यासारखं पीक आहे आणि या सोन्यासारख्या पिकाचं आपल्या शारीरिक दृष्टीने पण फार महत्त्व आहे. एक प्रोटीनचा चांगला सोर्स म्हणून सोयाबीनकडे बघितलं जातं. त्याचप्रमाणे सोयाबीनपासून आपल्या आहारामध्ये लागणारे विविध पदार्थही आपण सोयाबीनपासून बनवू शकतो. त्यामध्ये सोया दूध आहे, सोया पनीर आहेत, त्यानंतर पावडर फॉर्ममध्ये विविध भाज्यांमध्ये वापरलं जातं किंवा सोया सॉस या पदार्थ तयार करण्यासाठीही सोयाबीनचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे सुरुवातीच्या काळामध्ये हिरवी शेंग एक पालेभाजी म्हणून सुद्धा आपण आपल्या आहारामध्ये उपयुक्त ठरू शकते, कारण की आपल्या आहारामध्ये प्रोटीन्स किंवा प्रथिनांना फार महत्त्व आहे. तर एक खूप जवळचा सोर्स आणि कमी खर्चामध्ये प्रोटीनयुक्त सोर्स म्हणून सोयाबीनकडं आपण आहारामध्ये देणं गरजेचं आहे.
आणि शेतीच्या दृष्टीने काय महत्त्व आहे सर?
शेतीच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर आपण सुधारित तंत्रज्ञानाचा जर विचार करून जर आपण सोयाबीन जर पीक घेतलं तर निश्चितच शेतकऱ्यांचं उत्पादन वाढणार आहे. आणि आता गेल्या 10 वर्षापासून जर आपण बघितलं सोयाबीनच्या पिकाकडं तर आपण सुरुवातीला हे एक हिरवळीचं खत किंवा बेवड या अर्थाने आपण हे पीक घेत होतो. पण गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये सोयाबीनचे जसे भाव वाढलेत त्यानंतर सोयाबीनच्या उत्पादनासाठी सुद्धा हे पीक एक चांगलं शेतकऱ्यांना अर्थार्जनाचं एक चांगलं पीक झालेलं आहे.
अच्छा. खूप छान तुम्ही आता सांगितलं सर की पिवळं सोनं म्हणून सोयाबीनला ओळखलं जातं आणि खरंच यातून आपल्याला अगदी कमी खर्चात चांगलं उत्पन्नही मिळतं. पण असं जरी असलं तरी आता सध्या याच्या उत्पादनात फार मोठ्या प्रमाणात घट झाली, म्हणजे सातत्याने नफा शेतकऱ्यांना मिळत नाही, तर त्यामागचं काय कारण आहे?
यामध्ये साधारणपणे हवामान आहे, जमीन आहे आणि आपण जी प्रॅक्टिसेस करतो किंवा सोयाबीन घेत असताना जे खत व्यवस्थापन आहे, कीड रोग नियंत्रण आहे, काढणी पश्चात तंत्रज्ञान आहे, या गोष्टींकडे शेतकऱ्यांनी जर बारकाईने जर लक्ष जर दिलं तर निश्चितच आपल्याला सोयाबीनचं शाश्वत उत्पादन घेता येऊ शकतं.
सर, आता तुम्ही हवामानाचा उल्लेख केला, तर मग सोयाबीन पिकासाठी कशा प्रकारचं हवामान असलं पाहिजे?
हवामानाच्या बाबतीत जर बोलायचं जर म्हटलं तर साधारणपणे हे उन्हाळी हंगाम संपल्यानंतर खरीपात एक चांगल्या तापमानात म्हणजे 25 ते 35 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये हे पीक चांगल्या प्रकारे येतं. पावसावर बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे हे पीक येत असतं.
जमिनीचा विचार करणं पण गरजेचं आहे. तर हवामानाप्रमाणे कुठल्या प्रकारची जमीन या पिकासाठी जास्त अनुकूल असते?
भारत स्वतंत्र झाल्यापासून बघतो की आपण रासायनिक खतांचा वापर वाढत गेलेलो आहोत. मग त्यामुळे जमिनीमध्ये असणारी सुपीकता आहे ती कमी कमी होत गेली. मग आपण चांगली जमीन ज्या केव्हा म्हणू शकतो जमिनीला आपण, की ज्यावेळेस जमिनीमध्ये 45% सेंद्रिय मूलद्रव्य असतील, 25% पाणी असेल, 25% हवा असेल आणि 5% सेंद्रिय पदार्थ असतील. म्हणजे 45, 25, 25 आणि 5 याचं संगोपन ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपण जमिनीचं आरोग्य चांगलं आहे असं म्हणत असतो. आणि मग ह्या जमिनीच्या आरोग्यानुसार आपण खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी माती परीक्षणाचा नमुना शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये जर सोयाबीन घ्यायचा असेल तर तो साधारणपणे एप्रिल मेमध्ये घेऊन त्याच्या तपासणी करणं गरजेचं आहे. मग या तपासणीमध्ये जमिनीचे भौतिक गुणधर्म तपासले जातात, रासायनिक गुणधर्म तपासले जातात आणि जैविक गुणधर्म तपासले जातात. मग या तपासणी मूल्यांकनानुसार रासायनिक खतांचा वापर किती करायचा आहे, सेंद्रिय खतांचा वापर किती करायचा आहे आणि जैविक खतांचा वापर कशा प्रकारे करायचा आहे याचं सर्व इत्थंभूत माहिती आपण जमीन आरोग्य पत्रिकेनुसार शेतकऱ्यांना देत असतो.
हं, हं. हं, हं.
आता सोयाबीनच्या बाबतीत जर बोलायचं जर झालं तर आपला महाराष्ट्राचा परिसर जर आपण बघितला किंवा पुणे जिल्हा असन, नगर जिल्हा असन, नाशिक असन, सोलापूर असन, तर चुनखडीचं प्रमाण आपल्या परिसरामध्ये जाणवतं आहे.
हं, हं. अच्छा.
मग त्याचबरोबर आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य देणं पण फार गरजेचं असणार आहे. दुय्यम अन्नद्रव्यामध्ये गंधक देणं फार महत्त्वाचं आहे.
हं, हं.
विद्यापीठ शिफारसीनुसार जर आपण विचार केला तर हेक्टरी रासायनिक खतांचा जो डोस आहे 50% नत्र, 75% स्फुरद आणि 45% पालाश प्रति हेक्टरी आपण देणं गरजेचं आहे.
हं, हं. अच्छा.
आणि त्यानुसारच आपण जर परिसराचा विचार केला तर चुनखडीचं प्रमाण वाढलेलं आहे.
हं, हं.
मग सोयाबीन हे असं पीक आहे की त्याच्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण आणि तेलाचं प्रमाण जर उतरवायचं असेल तर त्याला गंधकाची जोड देणं गरजेचं आहे.
जास्त असतं. हं, हं. अच्छा.
म्हणजे रासायनिक खतामध्ये नत्र, स्फुरद, पालाश बरोबरच आपण जर सल्फरची जर मात्रा दिली तर निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये एक 10 ते 15% वाढ होणार आहे.
हं, हं.
भर खतांचा जर विचार केला आपण तर हेक्टरी साधारणपणे 12 ते 15 टन चांगलं कुजलेलं शेणखत वापरणं गरजेचं आहे.
अच्छा.
शेणखत नसेल तर कंपोस्ट खताचा वापर आपण शेतकऱ्यांना सुचवू शकतो. त्याचप्रमाणे जैविक खतांचा जर विचार केला आपण तर सोयाबीन पिकासाठी रायझोबियम हे जैविक खत किंवा बायोफर्टिलायझर आपण म्हणतो ते वापरत असतात.
हं, हं, हं. हं, हं.
त्याचा वापर आपण बीज प्रक्रियेमध्ये करणं गरजेचं आहे.
अच्छा.
त्याचप्रमाणे स्फुरद विरघळणारे जीवाणू आहेत याचाही जरी वापर केला तर निश्चितच आपल्याला सोयाबीनच्या उत्पादनामध्ये 10 ते 15% वाढ झालेली दिसून येणार आहे.
हं, हं. वाढ झालेली दिसेल. तर मग कुठल्या हंगामात याची लागवड केली जाते जास्ती?
आपल्या परिसराचा जर विचार केला तर बऱ्यापैकी आपण खरीप हंगामामध्ये सोयाबीन या पिकाची लागवड करत असतो.
हं, हं.
मग सोयाबीन पिकाची लागवड साधारणपणे जुलै 15पर्यंत होत असते.
हं, हं.
म्हणजे पावसाचं पडण्याचं प्रमाण त्याच्यानुसार जमिनीमध्ये येणारी जी ओल आहे त्यानुसार आपण सोयाबीनची लागवड 15 जुलैपर्यंत करतो.
हं, हं.
जसं जसं 15 जुलैनंतर पुढं जर लागवड झाली तर उत्पादनामध्ये घट येणार आहे.
हं.
परंतु आपण साधारणपणे 6 जून ते 15 जुलैच्या या दरम्यान आपण सोयाबीनची लागवड करत असतो.
लागवड केली पाहिजे.
ज्या शेतकऱ्यांकडं उन्हाळी हंगामामध्ये पाणी देण्याची सोय असेल तर अशा शेतकऱ्यांनी निश्चितच सोयाबीनचा बीजोत्पादनाचा कार्यक्रम हाती घेतला पाहिजे.
हं, हं. आणि सर, पाणी व्यवस्थापन करायचं झालं तर पाण्याचं प्रमाण किती पाहिजे या पिकासाठी मग?
आता सोयाबीन हे पीक शक्यतो बऱ्यापैकी पावसावर येत असतं, परंतु पावसाचा जर खंड पडला तर आपल्याला त्याला पाणी पण देता आलं पाहिजे.
हं, हं. हो.
मग या पाणी देण्यासाठी आपण सरी वरंबा जे तंत्रज्ञान आहे किंवा BBF broad bed furrow हे तंत्रज्ञानाचा वापर करून आपण सोयाबीनची पेरणी करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे रुंद सरी आणि वरंबाचं जर आपण पेरणी जर केली तर ज्यावेळेस पाऊस जास्त होतो त्यावेळेस सरीवाटे आपल्याला पाणी शेताच्या बाहेर काढून देता येतं आणि ज्यावेळेस पाणी कमी पडतंय त्यावेळेस आपण त्या सरीद्वारे आपल्या पिकाला पाणी देऊ शकतो.
हं, हं, हं. देता येतं. आणि कधी-कधी सर अचानक खूप पाऊस येतो पेरणी झाल्यानंतर आणि पीक होत्याचं नव्हतं होतं, तर अशा वेळेस शेतकऱ्यांनी काय करायला हवं?
हो, अशा वेळेस म्हणजे शेतकऱ्यांनी जर सरी वरंबा तंत्रज्ञानाचा जर वापर केलेला असेल तर अति पाऊस झाला, 1-2 दिवसात खूप पाऊस पडला, शेतामध्ये पूर्ण पाणी साचतंय, तर ते आपण शेताच्या बाहेर काढून देण्यासाठी त्या सऱ्यांचा वापर करू शकतो किंवा शेताचं जे बांध आहे तर ते फोडून आपण ते पाणी शेताच्या बाहेर काढून देणं फार गरजेचं आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
त्याचप्रमाणे सोयाबीन पिकाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर पाणी देण्याच्या काही अवस्था आहेत, म्हणजे पिकाची ज्या वाढीच्या अवस्था आहेत, ज्या वाढीमध्ये आपण पाणी जर दिलं तर निश्चितच उत्पादनामध्ये वाढ होत असते.
हं, हं, हं.
मग साधारणपणे त्या दोन अवस्था येतात. साधारणपणे फांद्या फुटण्याची अवस्था एक आहे आणि झाड फुलोऱ्यात येण्याची एक अवस्था आहे.
हं, हं.
म्हणजे साधारणपणे पहिली जी अवस्था आहे लागवडीनंतर 35 दिवसापर्यंत येत असते आणि फुलोऱ्याची अवस्था 45 ते 50 दिवसामध्ये आपल्याला झाड फुलोऱ्यात येत असतं. मग या दोन्ही पिरियडमध्ये जर पाणी कमी पडलं तर आपण तत्कालीन पाणी देणं फार महत्त्वाचं असणार.
हं. सर, आता तुम्ही पाणी व्यवस्थापनाची माहिती दिली. याचप्रमाणे आता जर म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे वाण आहेत महाराष्ट्र राज्याच्या वातावरणानुसार आणि दुसऱ्या राज्यात, तर आता सध्या जे वाण आहे तर सोयाबीन पिकाच्या अनुषंगाने कुठले वाण आता सध्या चांगले आहेत?
तर महाराष्ट्राचा जर विचार जर केला आपण तर महाराष्ट्रामध्ये 4 विद्यापीठं येतात.
हं, हं.
या विद्यापीठांनी प्रसारित केलेली वाहनं तसेच आगरकर इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये आहेत, यांनी प्रसारित केलेल्या वाहनांचा वापर महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने होत असतो.
हं, हं.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी प्रसारित केलेल्या वाहनांचा जर विचार केला आपण तर त्याच्यामध्ये फुले संगम येते, फुले कल्याणी येते, फुले अग्रणी येते, फुले दुर्वा येते.
हं. हं, हं.
त्याचप्रमाणे MACS 1188 आहे, MACS 1281 आहेत किंवा परभणी विद्यापीठातून MAUS 162 आहे, MAUS 71 आहे, 152 आहे आणि 612 आहेत.
हं, हं.
त्याचप्रमाणे PDKV यांच्यामार्फत 1001 हाही वाण प्रसारित झालेला आहे.
हं, हं.
त्याचप्रमाणे JS 335 आहे. म्हणजे ह्या वाहनांचा जर आपण विचार केला तर ह्या आपल्या जमिनीला पोषक वातावरणामध्ये एकदम चांगल्या प्रकारे उत्पादन देऊ शकतात.
हं.
साधारणपणे 110 दिवसाच्या आतमध्ये आपल्या शेतकऱ्यांना 25 ते 30 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन देणाऱ्या ही वाण आहेत. त्याचप्रमाणे तांबेरा रोगास प्रतिबंधक वाण आहेत, तसेच फुले कल्याणीसारखी सहनशील वाण आहेत. म्हणजे या वाहनांचा जर आपण योग्य पद्धतीने जर बियाणांची जर निवड केली तर निश्चितच आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकतं.
हं, हं. आता तुम्ही बियाणांचं बोलले सर, मग शेतकऱ्यांनी ह्या बियाणांची तपासणी कशी करायची, म्हणजे कुठल्या पद्धतीचा त्याच्यात वापर केला गेला पाहिजे?
आता आपल्या परिसरामध्ये किंवा शेतकऱ्यांना जर बियाणाचा योग्य बियाणं कसं ओळखायचं म्हटलं तर त्याची उगवण क्षमता माहीत असणं गरजेचं आहे.
हां. हं, हं, हं.
मग आपण ती उगवण क्षमता घरच्या घरी पण आपण चेक करू शकतो.
अच्छा.
त्यामध्ये चांगल्या प्रकारचं किंवा आपण जे बियाणं घेणार आहोत, घरचं बियाणं असेल किंवा बाजारातून आणलेलं बियाणं आहे, सर्टिफाईड केलेलं बियाणं आहे, तर त्याची जर्मिनेशन पर्सेंटेज त्या बॅगवर दिलेलं असतं.
हं, हं. हं, हं.
पण तो 60% लोकं बऱ्यापैकी हे घरचंच बियाणं प्रेफर करतात. मग आपण घरच्या घरी या बियाणाची उगवण क्षमता तपासायची जर असेल तर आपल्या बॅगमधून 100 बिया घ्यायच्यात आणि एक गोणपाट घ्यायचा.
हं, हं, हं. अच्छा.
ते गोणपाट आपण ओलं करून घ्या. एक लाईनमध्ये, एका लाईनमध्ये 10 बियाणं, साधारणपणे 10 लाईन करायच्यात.
हं, हं.
100 बियाणं आपण त्या गोणपाटावर अंथरून घ्यायचं, गोणपाट ओलं करून घ्यायचं आणि ते रोल करून आपण ते उगवण्यासाठी ठेवायचं आहे.
हं, हं. हं.
साधारणपणे 5 ते 7 दिवसामध्ये त्याला मोड फुटतात.
अच्छा.
साधारणपणे या 100 बियापैकी 70 बियांना जर कोंब फुटला किंवा मोड फुटला तर समजायचं की आपल्या बियाणाची उगवण क्षमता ही 70% आहे.
हं, हं. हं, हं. अच्छा.
मग ती 70% असेल, काहींची 100% असू शकते, काहींची 90-95%.
हं, हं.
मग साधारणपणे 70% किंवा त्यापेक्षा अधिक उगवण क्षमता असणाऱ्या बियाणाचा आपण वापर करणं गरजेचं आहे.
हं, हं.
आता बियाणांचं प्रमाण जर बघितलं आपण तर साधारणपणे 70 ते 75 किलो प्रति हेक्टरी आपण वापरू शकतो.
अच्छा.
आणि त्याचप्रमाणे आपण या वेगवेगळ्या पेरणी पद्धतींचा जर अवलंब जर केला तर त्या बियाणामधला होणारा खर्च किंवा त्यांची हेक्टरी मात्रा कमी होऊ शकते.
हं, हं.
म्हणजे पेरणी करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धतीचा योग्य वापर जर असेल तर निश्चितच आपल्याला बियाणांचं मात्रा कमी करता येऊ शकते.
अच्छा. मग तेच मला विचारायचं सर तुम्हाला, की लागवड कशा पद्धतीने केली जाते सोयाबीन पिकाची आणि पेरणीच्या कोणकोणत्या पद्धती आहेत?
आता सोयाबीन पिकाच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर पेरणी साधारणपणे आपण 15 जूनपासून तर 15 जुलैपर्यंत करत असतो.
हं, हं.
ज्या ठिकाणी बियाणांची उगवण क्षमता 70%पेक्षा जास्त आहे असं बियाणं निवडणं गरजेचं आहे.
हं, हं. अच्छा.
त्याचप्रमाणे आपण बियाणांची लागवड टोकन पद्धतीनं करू शकतो, पेरणी पद्धतीनं पण करू शकतो.
हं, हं.
पेरणीमध्ये आपण 2 चाड्याची पाभर वापरू शकतो.
अच्छा.
त्याचप्रमाणे आत्ता जर आपल्याला सुधारित तंत्रज्ञानाविषयी जर सांगायचं म्हटलं तर आपण सरी वरंबा पद्धतीचा वापर करणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं.
ब्रॉड वेड फरो म्हणजे रुंद सरी वरंबा या पद्धतीचा जर आपण यांत्रिकीकरणानुसार जर लागवड केली किंवा पेरणी जर केली तर यामध्ये साधारणपणे आपल्याला बियाणांचं संख्या किंवा मात्रा कमी लागते.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
त्याचप्रमाणे 2 रोपांमधील अंतर आपल्याला योग्य ठेवता येतं, रोपांच्या 2 ओळीतील अंतर आपल्याला योग्य ठेवता येतं.
हं, हं, हं.
म्हणजे मर्यादित रोपांची संख्या जर असेल तर आपल्याला जमिनीमध्ये किंवा शेतामध्ये पिकास पोषक वातावरण निर्माण होतं, हवा खेळती राहते, झाडांची वाढ होण्यास मदत होते.
हं, हं. अच्छा. हं, हं. मदत होते.
म्हणजे सरी वरंब्याच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर 45 सेंटीमीटर 2 सरीतलं अंतर असतं आणि 5 सेंटीमीटर साधारणपणे 2 रोपातलं अंतर असतं.
अच्छा.
आणि शेतकरी बांधवांनी साधारणपणे पेरणी करताना साधारणपणे 3 ते 4 सेंटीमीटरच्या खोलीपर्यंतच करणं गरजेचं आहे, कारण की त्यानंतर त्याच्यापेक्षा जास्त खोल जर गेली तर त्याची उगवण क्षमता कमी होऊ शकते. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया करून सुद्धा या बियाणांचा वापर करणं गरजेचं आहे.
हं, हं. बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची सर?
बीज प्रक्रिया आपण 2 पद्धतीनं करत असतो. त्याच्यामध्ये एक जैविक पद्धत आहे आणि एक रासायनिक, रसायनांचा वापर करून आपण करत असतो.
हं, हं. अच्छा. हं, हं.
आता जे बीज प्रक्रिया का करायची की तिची उगवण क्षमता वाढली पाहिजे.
हं, हं.
बुरशीजन्य जे रोग येत आहेत त्या रोगांचा अटकाव करण्यासाठी आपण बीज प्रक्रिया करत असतो.
हं, हं, हं.
किंवा मूळकूज होते, खोडकूज होते, तर ह्या गोष्टींचा अटकाव कमी करण्यासाठी बीज प्रक्रिया करतो आपण.
हो. अच्छा.
आणि बियाणांना लवकरात लवकर उगवून येण्यासाठी मदत करण्यासाठी आपण बीज प्रक्रिया करत असतो.
हं, हं.
आता जे जैविक बीज प्रक्रियेबद्दल बोलायचं जर झालं तर आपण त्याच्यामध्ये रायझोबियमचा वापर करतो, स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणूंचा वापर करतो.
अच्छा.
काही ठिकाणी सल्फर ऑक्सिडायझिंग बॅक्टेरिया या जीवाणू खतांचा पण वापर केला जातो, कारण की सोयाबीनला जर सल्फर जर भेटलं तर त्याच्या उत्पादनामध्ये वाढ होते, त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण आहे ते वाढण्यासाठी मदत होत असते.
हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
ह्या म्हणजे या पद्धतीने आपण रायझोबियम आहे, स्फुरद विरघळणारे जीवाणू आहे आणि सल्फर ऑक्सिडायझिंग बॅक्टेरिया आहेत. साधारणपणे 25 ग्रॅम प्रति 10 किलो बियाणास आपण हे बीज प्रक्रियेसाठी वापरत असतो.
हं, हं.
त्याचप्रमाणे बुरशीजन्य रोग येऊ नये म्हणून ट्रायकोडर्मा पावडर आपण 25 ग्रॅम प्रति 10 किलो बियाणास बीज प्रक्रियेसाठी वापरणं गरजेचं आहे.
हं, हं.
त्याचप्रमाणे खोडमाशीच्या नियंत्रणासाठी आपण रासायनिक पद्धतीनं किंवा रसायनांचा वापर करून बीज प्रक्रिया करत असतो.
हं, हं.
त्याच्यामध्ये कार्बनडेन्झिन आणि थायरम हे एकत्रित साधारणपणे 3 ग्रॅम प्रति किलो बियाणास याची आपण बीज प्रक्रिया जर केली तर खोडमाशीवर नियंत्रण येऊ शकतं. त्याचप्रमाणे खोडमाशीवर नियंत्रण जर आपल्याला ठेवायचं असेल तर लागवडीपूर्वी 10% फोरेट 10 किलो प्रति हेक्टरी आपण जमिनीमध्ये मिसळणं गरजेचं असणार आहे.
हं, हं. हं, हं. गरजेचं असतं. आणि पेरणीनंतर आपल्या खतांचं प्रमाण किती असलं पाहिजे मग सर?
सोयाबीनच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर आपण ही सर्व खतं पेरणीबरोबरच देणं गरजेचं आहे.
अच्छा.
म्हणजे त्याच्यामध्ये आपण पेरणी करताना BBF तंत्रज्ञानाचा वापर याच्यासाठीच करतो की त्यामध्ये आपल्याला एका ट्रेमध्ये बियाणं ठेवता येतं आणि एका ट्रेमध्ये खतं ठेवता येतात.
हं, हं. हं, हं, हं.
त्याचप्रमाणे दोन चाड्याच्या पाभरीनासुद्धा आपल्याला एका चाडीतून खत देता येतं आणि एका चाडीतून बियाणांचा वापर करता येतो.
हं, हं.
म्हणजे या पद्धतीचा जर वापर जर केला आपण तर निश्चितच आपल्या सोयाबीनच्या उत्पादनामध्ये बऱ्यापैकी आपल्याला वाढ झालेली दिसून येईल आणि रसायनावरचा खर्च निश्चितच कमी करता येईल.
आता तुम्ही तंत्रज्ञानाचं सांगितलं सर, तर मग सोयाबीन पिकासाठी पारंपरिक आणि आधुनिक दोन्ही पद्धतीचं तंत्रज्ञानाचा वापर केला जातो.
हो.
तर या दोघी पद्धती थोडक्यात समजावून सांगा.
सुधारित तंत्रज्ञानामध्ये जे घटक येतात त्याविषयी आपण बोलूयात. सुधारित तंत्र म्हटलं की जमिनीचं आरोग्य येतं. मग जमिनीच्या आरोग्यानुसार खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा येतो की उत्कृष्ट प्रतीचं बियाणं, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणजे चांगलं बीज जर असेल तर निश्चितच उत्पादन चांगलं येणार आहे.
हं, हं. चांगलं आहे.
त्यानंतर तिसरा मुद्दा येतो कीड आणि रोग नियंत्रणाचा.
हं, हं.
म्हणजे बघा, जमिनीचं आरोग्य, बियाणं आणि कीड रोग नियंत्रण आपण एकात्मिक पद्धतीनं जर केलं, कीड येऊ नये म्हणून अगोदर प्रयत्न केले तर निश्चितच आपल्याला रसायनावरचा खर्च किंवा केमिकलचा वापर कमी करता येतो.
हं. हं, हं.
एकात्मिक पद्धतीनं तण नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे.
हं, हं.
त्यानंतर मळणी आणि काढणी पश्चात तंत्रज्ञान या पद्धती जर योग्य पद्धतीनं आपण जर भर दिला, जमिनीचं आरोग्य, बियाणं चांगलं असेल, खत व्यवस्थापन योग्य पद्धतीनं असेल, कीड रोग नियंत्रण एकात्मिक पद्धतीनं जर केलं आणि तण नियंत्रण योग्य पद्धतीनं असेल, पाणी व्यवस्थापन योग्य असेल तर निश्चितच आपल्याला चांगल्या प्रकारचं सोयाबीनचं उत्पादन घेता येणार आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. घेता येतं.
आणि पारंपरिक पद्धतीनं काय व्हायचं की शेतकरी पेरून द्यायचा, खताचा वापर करत नसायचा.
हं, हं.
रासायनिक खताचा वापर हा आपण एकतर शेतकरी हा कृषी सेवा केंद्रावाल्याच्या सल्ल्यानुसार बऱ्यापैकी काम करत असतो.
हं, हं, हं.
मग योग्य पद्धतीनं खतांचा वापर होत नाही आहेत आणि कीड रोग नियंत्रणासाठी योग्य सल्ला भेटत नाही, मग रोग वाढत आहेत, कीड वाढत आहेत, यामध्ये शेतकऱ्याचं उत्पादन घटत चाललं होतं.
बरोबर. हं, हं.
पण या सुधारित तंत्रज्ञानाचा जर वापर जर केला तर निश्चितच शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये 15 ते 20% वाढ झालेली आपल्याला दिसून येते.
वाढ होऊ शकते उत्पादनात.
सर, आता खतांचं प्रमाण तुम्ही सांगितलं, त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा म्हणजे सोयाबीनच नाही तर कुठल्याही पिकावर अचानक रोग येतो किंवा किडीचं प्रमाण वाढतं, तर अशा वेळेस सोयाबीनचं तण नियंत्रण आपण कसं करू शकतो?
ओके, सोयाबीन पिकाचा पीक संरक्षणाला पण फार महत्त्व आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये तण व्यवस्थापन येतं, कीड रोग व्यवस्थापन येतात, हे दोन घटक येत असतात.
हं, हं.
आता सोयाबीनच्या बाबतीत जर तण नियंत्रण जर आपल्याला करायचं असेल तर तणनाशकाचा वापर आपण करू शकतो किंवा हाताने खुरपणी करून करू शकतो किंवा आपण सायकल कोळपं वापरून सुद्धा आपण सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण करू शकतो.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर रासायनिक पद्धतीनं तण नियंत्रणाचा खूप वापर सध्या वाढलेला आहे.
हं, हं, हं.
मग त्या दृष्टीने आपण आपल्या परिसरामध्ये उपलब्ध असणारे, कृषी सेवामध्ये उपलब्ध असणाऱ्या तणनाशकांचा योग्य पद्धतीनं वापर करणं गरजेचं आहे.
हं.
म्हणजे काही उगवण पूर्व तणनाशक आहे आणि काही उगवणी पश्चात किंवा उगवण झाल्यानंतर आपण जी तणनाशक वापर करतो त्या औषधांचा वापर करणं गरजेचं आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं. आणि या पिकावर बऱ्याच वेळा रोग आणि कीड येते, यासाठी काय काळजी घेतली पाहिजे सर?
कीड रोगाच्या बाबतीत जर आपण एकात्मिक पद्धतीचा अवलंब करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
म्हणजे साधारणपणे आपल्या सोयाबीन पिकाचा जर विचार केला आपण तर त्याच्यावर खोडमाशी येते, पाने खाणारे आळ्या येतात किंवा शेंगा पोखरणाऱ्या आळ्या येतात आणि मवा, तुडतुडे किंवा रस शोषक किडींचा अटॅक होतो.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं, हं. हं.
जर आपण एकात्मिक तंत्रज्ञान जर वापरलं तर त्याच्यामुळं आपल्याला काय होतं की रसायनांचा वापर कमी प्रमाणात करता येतो.
हं, हं, हं.
म्हणजे कसं की काही वेळेस आपण ब्रॉडर क्रॉप लावणं गरजेचं आहे काही पिकांसाठी.
अच्छा.
आता सोयाबीनच्या बाबत जर विचार केला तर आपण मराठवाडाचा विचार केला आपण किंवा विदर्भाचा विचार केला तर तिथं एरंडी हे पीक आपण सोयाबीनच्या शेताच्या बांधाभोवती लावलेलं दिसतंय.
हं, हं, हं. हं. अच्छा.
मग रस शोषक किडींचा अटॅक तिथं आपल्याला कमी जाणवतो.
हं, हं, हं. अच्छा.
त्याचप्रमाणे प्रकाश सापळे आहेत, यांचा जरी वापर जर केला आपण तर सोयाबीन पिकावर हुमणी पण येत असते.
हं, हं, हं. अच्छा.
मग या लाईट ट्रॅप्सचा किंवा प्रकाश सापळ्यांचा वापर आपण साधारणपणे ज्यावेळेस एप्रिल मेमध्ये वळवाचा पाऊस पडतो त्यावेळेस लाईट ट्रॅप आपण जर लावले तर हुमणीची जी कीड आहे नर आणि मादी त्या लाईटकडे आकर्षित होतात आणि त्यांना पकडून आपण त्यांचा प्रजनन किंवा त्यांची संख्या कमी करू शकतो आणि त्यामुळे त्यांचं पॉप्युलेशन वाढणार नाहीत, कीड रोग नियंत्रण होऊ शकतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा. कमी करू शकतो. हं, हं, हं.
त्याचप्रमाणे आपण चिकट सापळ्यांचा पण वापर करू शकतो.
हं, हं.
तर तांबेरासारखा रोग आहे किंवा मोझॅक आहे बघा, मोझॅकसारखा रोग हा पांढऱ्या माशीमुळे होतो, व्हायरल डिसीज आहे.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
मग ती पांढरी माशी आपण कंट्रोल करायची म्हटलं तर तिथं पिवळे चिकट सापळे लावणं गरजेचं राहणार आहे. म्हणजे ह्या प्रकारे जर आपण व्यवस्थापन ठेवलं, त्याच्यानंतर पाने खाणाऱ्या ज्या अळी आहेत किंवा शेंगा फोडणाऱ्या किंवा पोखरणारे जे अळी आहेत त्याच्यासाठी आपण फेरोमॉन ट्रॅप्स लावणं गरजेचं आहे.
हं, हं.
त्याला आपण कामगंध सापळे म्हणतो.
बऱ्याच वेळा सोयाबीन हे आंतरपीक म्हणूनही घेतलं जातं सर, तर कुठल्या पिकासोबत आपण सोयाबीन घेऊ शकतो मग?
सोयाबीनच्या बाबतीत जर विचार जर केला आपण तर सोयाबीन बऱ्यापैकी आपल्या पश्चिम महाराष्ट्रापेक्षा मराठवाडा आणि विदर्भामध्ये बऱ्यापैकी चांगलं उत्पादन घेतात किंवा पश्चिम महाराष्ट्रापेक्षा सलग क्षेत्र मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये शेतकऱ्यांकडे आहे.
हं, हं. हां, हां. विदर्भात. हं.
मग त्यावेळेस ते आंतरपिकामध्ये तुरीचा विचार करतात बघा.
अच्छा.
तूर आणि सोयाबीन म्हणजे 3:1 प्रमाण ठेवणं गरजेचं आहे.
सोयाबीन. हं, हं, हं.
3 लाईन सोयाबीनच्या आणि 1 लाईन तुरीची जर असेल तर निश्चितच शेतकऱ्यांना याच्यामधून 2 पिकांचं उत्पादन चांगल्या प्रकारे घेऊ शकतो आपण.
हं, हं. घेऊ शकतो. निश्चित सर, खूप छान माहिती तुम्ही आज दिली. आता जाता जाता शेतकऱ्यांना काय संदेश द्याल आजच्या कार्यक्रमातून?
शेतकऱ्यांना सांगायचं माझं एवढंच आहे की शेतकऱ्यांनी कमीत कमी रसायनांचा वापर करून सुधारित सोयाबीन लागवड तंत्रज्ञानाचा जर वापर जर केला तर निश्चितच आपल्याला एक शाश्वत उत्पादन सोयाबीनपासून मिळू शकतं.
हं, हं, हं.
यामध्ये रसायनांचा कमी वापर करता येऊ शकतो आणि जमिनीचं आरोग्य आपल्याला सुव्यवस्थित ठेवायचं असेल तर निश्चितच तिच्या आरोग्यानुसार आपण रसायनांचा वापर असेल, जैविक खतांचा वापर असेल आणि सेंद्रिय खतांचा वापर योग्य पद्धतीनं जर केला तर निश्चितच आपल्याला शाश्वत उत्पादन या सोयाबीन पिकामधून मिळू शकतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. मिळू शकतो. निश्चितच मंडळी, जर आपण सोयाबीन या पिकाचं योग्य काळजी घेतली, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, याचबरोबर कीड नियंत्रण या सर्व गोष्टींचा आपण योग्य पद्धतीने विचार केला तर निश्चितच कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला मिळू शकतं. सर, आपण आजच्या कार्यक्रमात स्टुडिओत आलात आणि खूप छान माहिती या ठिकाणी आपण दिली, याबद्दल मी दूरदर्शनच्या वतीने आपले आभार व्यक्त करते. नमस्कार.
नमस्कार.